वाव, कसला भारी माझा फोटो आलाय. म्हणून आहे मला मॉडेल व्हायचंय, मॉडेल. पाहिलं का फोटो? पाहिला? एखाद्या हिरोईनला मागं टाकू शकते अशी आहे मी. हा पण तसंच.
वहिनी, मग वहिनी काय चाललंय? अरे काय ते बघत बसली ते फोटो, आणि ते पण कोणाचे पण कशाला फोटो बघत बसती?
माझा फोटो आहे, बघ बघ बघ.
अरे इतका भारी फोटो, तुझं वाटत पण नाही असली काळी तू, कसलं हिरोईन सारखा फोटो आहे. हो फोटो मी आज वॉलपेपरला ठेवणार, मम्मीला पाठव, मम्मीला म्हणणार तू ही सून काय नाही केली. हे तुझा नाही फोटो, मला नाही विश्वास असला क्लास तुझा फोटो कधी येणार नाही.
माझाच फोटो आहे. कोणाचा आहे फोटो? माझाच आहे का नाही?
इतका ब्युटिफुल तू कधी दिसूच नाही शकत.
माझाच आहे का नाही?
हा ठीक आहे. मग वहिनी, हो I am looking.
हा फोटो बघून तर तुझ्या दादाने माझ्यासोबत लग्न केलंय.
हा
मग मॉडेलिंग करायची मी, म्हणून तर तुझ्या दादाने मला परमिशन दिली आहे.
ते सोड, ते सोड, मला सांग how I am looking. या
बुजगावणं दिसते, बुजगावणं.
काय म्हणली?
काही नाही. हा फोटो बघितला कधी? हा फोटो
आणि ठेवतो फोन, माझ्यासोबत बोल, सांग मी कसं दिसतोय नीट.
किती इनोसेंट आहे मी या फोटोत.
इनोसेंट दिसतोय मी?
ए, तुला कोण नाही बोलत.
वहिनी
अरे
मी नाही अख्खं डिलीट करून मग असेल ते बस तशीच. मग फोन माझा आहे हो आतापासून. बघ मला काय म्हणायचं, मी कसं दिसतोय. तसं तर या शर्टाला काही चव नव्हती तू आणलेल्या.
बुजगावूनच दिसतंय.
काय म्हणली?
काय नाही, मी काय नाही बोलले. हा काय म्हणतो तो बोल.
तसं तर काय मला बकवास तू आणलेलं हे शर्ट, हे काय आणले तू?
काय हे शर्ट नाहीये रे, शर्ट नाही, टी शर्ट बोलतात त्याला.
मग ते टी शर्ट नाही, शर्ट काय असून ते घालतोय मी ना. काय असलं बकवास आणले का तू? हा ह्याच्यामध्ये मी काय हे तुला माहिती का, मी दिसायला इतकं स्मार्ट आणि इतकं हँडसम आहे, त्यामुळे ह्या शर्ट मध्ये असं जीव आलाय. इसमें जान आ गई है, समजी क्या तू वहिनी?
आरशात बघितलं का स्वतःला?
आरशात आताच घालून बघितलं, एक नंबर दिसते. पण तुझं ओपिनियन नाही.
टी शर्ट ना
मी मी आणि मी ते घातल्यामुळे टी शर्ट एक नंबर दिसते, कळलं का? नाहीतर आरशा पुढे असं धरून बघ कसलं बघ ते ढांगणांग मतळांग दिसते फक्त. आधी तरी
बुजगावण्याला काय कळणार आहे? ते म्हणतात ना गाढवाला गुळाची चव काय, तसंच बुजगावण्याला काही घाला ते थोडे स्मार्ट दिसणार आहे.
मी स्मार्ट दिसतो. काय म्हणते तू?
मी कुठं काय बोलते, तुला सांगितलं ना. काय आलंय मला? हा तोंड आलंय, तोंड. तोंड आलेल्या माणसाला आहे ना थोडंसं असं बाजूला तोंड करून बडबड केली ना की थोडंसं बरं वाटतं.
<laughs> तुला वहिनी सांगू का, माझ्या मम्मीनेच बघितलं बघितलं ओळखलेलं, हिला लय तोंड आहे.
माहिती का?
कसले पांचट जोक मारतो, ह्याच्यात काहीतरी आहे का युनिक?
बघ वहिनी. बघ वहिनी, तुला लय तोंड आहे. हे जर आता जर तू असलं नाही ना, मम्मीला पण पण फोन लावून, कारण का माझ्या मम्मीचा जोक आहे, माझा नाही. आणि बघ, मम्मीच्या जोकवर कोण हसलं नाही ना, मम्मी त्याच्या आहे ना, मम्मी त्या डोक्यावरच बसती.
दिवसातून जर 100 वेळा हा मम्मीचीच धमकी देत असतो. ह्याच्यात तर काही टॅलेंट नावाची गोष्टच नाही. येऊन जाईल mummy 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 mummy.
वहिनी.
हम साथ साथ मधला तो सलमान खान पण इतका मम्मी मम्मी नव्हतं करत तितका हा मम्मी मम्मी करतोय.
हा वहिनी.
काय हे?
का बडबड करती? असलं बकवास तू हे काय घेतलंय? मला गरम व्हायला लागले मला तुझ्या पैसे बसल्यावर. तर पंखा नाही, लाईट गेली, मी काय करू ह्याच्यात?
तशी मी खूप हॉट आहे ना. मूर्खाला काय करायचंय, सोडून टाका. गरम होतंय का? लाईट गेली का? बरं ठीक आहे ना, मग जा बाहेर आणि बस बाहेर वाऱ्याला, गॅलरीत जा आणि बस तिकडे.
वहिनी, मी आहे ना तुला आत्ताच सांगतोय, मला आहे ना, मला आत्ताच्या आता अजून एक टी शर्ट मागव.
आता मी आणलेलं तर काही तुला आवडत नाही. कसं आहे ना बघ, मी काही जरी मागवलं, काही जरी आणलं तर तुला आवडत नाही. तुला तुझ्या मम्मीचेच कपडे आवडतात, तशी तुझी मम्मी तुला 10-10 हजाराचे कपडे घेते. मी एक काम करते, फोन करते तुझ्या मम्मीला आणि सांगते तुझ्या मम्मीला की तुमच्या लेकाला चांगले कपडे घ्या, मी आणलेलं तर काही पटत नाही. काही दोन शब्द मी ऐकून घेईल. पण कोणी सांगितलंय आणत रानांवरनं ऐकून पण घ्या? त्यापेक्षा सॉरी, मी काही मागू शकत नाही.
एवढी हिंमत आहे माझ्या मम्मी सोबत एवढं बोलायची? देऊ फोन लावून? धर.
बॅलन्स नाही त्यात.
बॅलन्स नाही तर नाही, माझा फोन काढू का? बोलते का मम्मी सोबत?
अरे नको रे, आधीच डोक्याची माझी मंडई झाली. गप्प बस जरा. बसले होते मी शांत, माझ्या काहीतरी जुन्या आठवणीमध्ये रमलेली होते. थोडंसं छान वाटत होतं. पहिले आयुष्य माझं किती छान होतं, सुंदर होतं आणि आता काय झालंय?
आता उलट आहे ना, उलट तू आहे ना, तू लय नशिबाने आहे. तू माझी वहिनी बनली आणि माझ्या दादाची बायको बनली, कळलं का? आणि तुला माझ्या मम्मी सारखी सासू आहे. त्याला लय नशीब, तू त्याला लय नशीब घेऊन जन्म घ्यावा लागतो. तुला नाही कळणार या गोष्टी.
ह्याला नशीबवान नाही बोलत.
हा.
नवऱ्याच्या बाबतीतच नशीब काढले, बाकी सासूच्या आणि दिराच्या बाबतीत आहे ना नशीब तर झोपलेलंच आहे माझं.
काय?
काय नाही, मी बोलत होते, हो ना, मी खूप नशीबवान आहे. तुझा दादा मला भेटलाय.
मग तेच.
खरंच आहे, मी खूप नशीबवान आहे.
आणि का आमचं नाव घ्यायला टोचतं होय? नाही माझं मग
तसं नाही रे.
मम्मीचं नाही घेतलं, माझं नाही घेतलं, दादाचंच घेतलोय. बरं मम्मीचं तर नाही घेतलं, नको घेऊ, माझं काही नाही घेतलं.
अरे दादा, दादा कोणापासून आहे? तुझ्या मम्मीपासून आहे. तुझ्या दादाचं नाव घेतलं म्हणजे तुझ्या मम्मीचं नाव त्यात आलं, तुझ्या मम्मीचं नाव आलं म्हणजे तुझं नाव त्यात आलं. शेवटी तुम्ही एक रक्त ना, मग कशाला 100 नावं घ्यायची? एक नाव घेतलं तरी अख्ख्या खानदानाचं नाव येते.
बरं बरं बास, लय बोर करते तू, आधीच घाम येतोय मला. हे
मग जा नाही इथून. जर मी बोरच करते तर कशाला यायचं माझ्यापाशी? जायचं.
एवढा हात अशा अशा हलवती नाग, थोडासा घाम पुसला असता.
तेवढंच राहिलं आता बाकी सगळं घाम पुसायचा.
माझा हात किती घाम येतोय, इतका माझा सोन्यासारखा हात.
सोन्यासारखं.
तुला माहिती नाही, मम्मी म्हणती बाळा तुझ्या गोष्टी आठवतं ना ती गोष्ट सोनं बनते सोनं. हा आता सांगतोय.
हो का?
हा
धर, ठेव माझ्या डोक्यावर हात. झाले का मी सोनं? झाले का? नाही ना.
अगं तुझं मन सोन्यासारखं झालंय, मन बघ तुझं मन चांगलं झालंय. ते तुझं कपटी आणि वाईट मन आहे ना, आता चांगलं झालंय, कळलं का?
ऑलरेडी माझं चांगलंच मन आहे, फक्त त्याला कळायला चांगल्या मनाची लोक पाहिजे.
मोठी. आणि कसं कसं ग, हा माझा हात तुझ्या डोक्यावर ठेवून घेतला. हे आपण असं माझं हात कोणाचे पण येतं ना ठेवलं डोक्यावर, कळलं का?
हा कळलं.
आपलं
आता काही काम आहे तुझं माझ्याकडे?
मी कसं दिसते तेवढं सांग, माझी दोन चार तारीफ करून मला कसं बरं वाटेल ग, मी त्यासाठी चालू. कसं आहे आपली तर केली ना लय बरं वाटतंय.
ह्याचे ना एक तर मला खोटं बोलता येत नाही आणि मला असं वाटतं याची खोटे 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 तारीफ करावी म्हणजे हा इथून निघून जाईल. हा खूप छान दिसतं. एक काम करते, तुझी ना नजरच काढते मस्तपैकी ना, लाल झणझणीत लाल मिरच्या घेते, त्यात आहे ना जिरं घालते, मोहरी घालते, कढीपत्ता घालते, लसूण घालते आणि शेंगदाण्याचं कूट घालते आणि तुझी दृष्ट काढते.
अगं वहिनी तू काय जरा येडीबिडी झाली का? हा तुझ्या मम्मीने तुझी नजर काढली का शेंगदाण्याचं कूट घालून? हा लहान असताना तुला माहिती नाही, माझी मम्मी ना, माझी मम्मी असं पोत घेऊन म्हणजे पोत भर मिरच्यांनी माझी नजर काढते, अख्ख्या गावामध्ये ठसका उठतो. हा निम्मे तर लोक ठसकीनेच गाव सोडून गेले, तुला माहिती नाही.
पोतभर मिरची ह्यांना खायला मिरची नाही आणि पोतभर मिरचीने दृष्ट काढायला चाललं.
नाच कुणाचं करते आणि तू काय बोलती ग तोंडातले तोंडात?
अरे काय नाही, मी तेच म्हटलं की आपल्या गावाच्या घरी किती मिरच्या असतात ना.
नीट राहा.
बरोबर आहे, बरोबर आहे. कधी तर म्हणजे असं मला पाहिलंच नाही मिळाली मिरची. आम्ही मागच्या वेळेस गेलतो ना तर पावशेर मिरच्या आम्ही स्वतः घेऊन गेलो होतो, असं मला म्हणायचं होतं.
हा का?
काही गरज आहे का 17 वेळा बोटं मोडायची? बोटं कोण मोडतं माहिती का?
कोण?
काय सांगू याला, कोण मोडतं?
मग कोण मोडतं?
शंभरदा असं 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 बायकांसारखं.
ती ना ती माझी युनिक स्टाईल आहे, तुला माहिती नाही. मी जेवढं काम राब राब राबतोय ना इथं आल्यापासून, ते तुला माहिती नाही.
राब राब राबतोय.
हा.
4ला उठतोय, सकाळ झालेली, सकाळची संध्याकाळ झालेली, ह्याला सुमार राहत नाहीये आणि राब राब काम करतोय, गिळायचं काम करतोय.
तुला माहिती नाही. तुला माहिती नाही मला किती कष्ट आहे. खाण्यासाठी मला या हातांचा वापर करावा लागतो. झोपेत असलो ना, या हातावर नाही, हातावर नाही, हातांना नाही ना इतकं दुखतं ना, ते मला मोडावं लागतात बोट. तुझ्यासारखं नाही उठसूट भांडी घासताना जेवायला नको म्हणू. तुला काय येतंय?
मी तर असं ऐकलं होतं, ज्या बायका शिव्या देतात ना, त्या अशा बोटं मोडून मोडून शिव्या देतात, तेच लोक बोटं मोडतात.
काय बोलली तू?
असं ऐकलं होतं रे मी की जे लोक शिव्या देतात ना, एकतर शिव्या श्राप देतात ना.
म्हणजे मी शिवाय देतो? नाही, म्हणजे मी शिवाय श्राप देतो. हा, इतके चांगले संस्कार लावलेत माझ्या मम्मीने मला. आत्ताच्या आत्ता फोन हा, संस्कार.
काय लावले? काय? हो, संस्कार का?
हा.
काय वहिनीला सतवायचं?
अगं तुला माहिती नाही, वहिनीला स्वतः जे पुण्य असतं ना, ते जगातल्या कुठल्या गोष्टीमध्ये करण्यात नसतं.
बरोबर, पटलं मला.
कळलं का? हा.
धन्य आहात आपण.